Hello friends, hi, diksha's cornerमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कांद्याचे पराठे, कांद्याच्या पातीचे पराठे बनवून दाखवत आहे. ही कांद्याची पात आहे, ही बघा. त्याचं मी प्रथम तुम्हाला साहित्य दाखवते. आता सर्वप्रथम याच्यामध्ये मी थोडासा कांदा घेतलाय. हे बघा, हा ओवा आहे, हळद आहे, लाल तिखट, ठीक आहे. आता आपण आधी सगळे पीठ ॲड करूया. हे गव्हाचं पीठ एक वाटी, मोठा बाऊल. तांदळाचं पीठ एक वाट, अर्धा वाटी आहे. नाचणीचं पीठ अर्धा वाटी, बाजरीचं पीठ अर्धा वाटी. असं समजा हे पौष्टिक पराठेच होणार आहे. कोथिंबीर आहे ही घेतलेली, चांगली स्वच्छ कापून, स्वच्छ धुवून कापून घेतली आहे. हे तीळ आहेत, तीळ घेतलेत. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये दही घेणार आहे, दोन चमचे दही. त्यानंतर मी एक पेस्ट तयार केली आहे. ह्याच्यामध्ये आहे लसूण, जिरं, एक मिरची आणि थोडंसं अद्रक, हे टाकून घेते. हे झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये आपलं नॉर्मल ऑइल ॲड करणार आहे, दोन चम्मच, एक, दोन. आता ह्याच्यामध्ये हे पूर्ण मिश्रण मी व्यवस्थित हे करून घेते, मॅश करून घेते, व्यवस्थित मिक्स करते. ऑइल टाकलंय ना. आता ह्यामध्ये मी मीठ ॲड करते. मीठ तर राहिलंच हो मंडळी, मीठ ॲड करते. ह्याच्यामध्ये आता मी माझा घरगुती मसाला ॲड करते, एक चम्मच. मी मिरची पावडर टाकलेली आहे, एव्हरेस्ट मिरची पावडर अर्धा चम्मच. हा माझा घरगुती मसाला एक चम्मच. हे पूर्ण ॲड करते मी, व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. पीठ मी बघतेय, लालसरपणा आलाय पिठाला. आता मी ह्याच्यामध्ये कांद्याची पात ॲड करते.
कांद्याची पात ॲड केल्यावर पाणी नाही टाकायचं लगेच. कांद्याची पात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झाल्यानंतर ह्यात थोडेसे चार दाणे मी साखरेचे ॲड करते. साखरेमुळे काय होतं की थोडी चव येते कुठल्याही पदार्थाला, पराठ्यांना. चिमटीभर अशी साखर टाकली आहे.
त्या दिवशी
हे बघा, आता हे पाणी ॲड करून छान मळून घेऊया पीठ. आणि हे पीठ हे पीठ तयार झालं का दहा ते पंधरा मिनटं रेस्टवर ठेवायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून ॲड करा. हे बघा, ह्याच्यामध्ये ना मी सगळ्या प्रकारचे पीठ टाकले आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये काय होतं, मुलांच्या पोटात सगळ्या प्रकारची पीठं जातात. तशी पण नाचणीची, ज्वारीची भाकरी मुलं खायला एवढी मागत नाहीत. तर ह्या पद्धतीने केल्यावरती थोडंसं त्यांच्या पोटात भाजीचा प्रकार पण जातो आणि पिठं पण जातात. खरं तर ती पौष्टिक पीठं आहे, ज्वारी, बाजरी, नाचणी. छानपैकी मिक्स करून घेऊया आधी. छान पीठ मळून झालं आहे बघा आपलं. हे पहा, छानपैकी पीठ मळून झालं आहे आपलं. हे बघा, आता ह्या पिठाला ना मी तेल नाही लावलंय, मी ह्याला थोडा वेळ असाच रेस्ट करायला ठेवणार. ह्या पिठाला हा बघा छान कलर आला एकसारखा. ह्याला मी असंच रेस्ट करायला ठेवणार झाकण ठेवून दहा मिनिटं, आणि नंतर मग ह्याला तेलाने पुन्हा मळणार. हे बघा, आपण हे पीठ रेस्ट करायला ठेवलं होतं. आता आपण ह्याला तेलाने मळूया. दहा मिनिटं रेस्ट दिलाय. तेल टाकून मळून घेऊया अशा पद्धतीत. तुम्ही हा पराठा तुपात शेकू शकता किंवा नॉर्मल तेलमध्ये बनवू शकता. मी तूप लावणार आहे पराठ्यांना. झाला, हे बघा, असं पीठ झालं पाहिजे आपलं रेडी. हे पहा, मी एका साईडला तवा तापवायला ठेवलेला आहे गॅसवर. हे मी तूप घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तेल पण यूज करू शकता. हा पिठाचा गोळा सुकं पीठ लावायचं आहे. हे सुकं पीठ गव्हाचं, थोडंसं पीठ लावून आधी लाटून घ्यायचा. लाटल्यानंतर थोडं तूप लावायचं. तुम्हाला गोल हवं तो गोल करू शकता. दिसतोय? पातळ जास्त करायचे नाहीयेत, मीडियम आकाराचे ठेवायचे. सॉस बरोबर खाऊ शकता, नाहीतर मग दह्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. हा बघा, माझा छान त्रिकोणी आकाराचा पराठा तयार झालाय. मी गॅस हाय फ्लेमवर केलेला आहे. तसाच मी एका बाजूला दुसरा पराठा पण लाटून घेते. तूप लावून घेते आतून. असा गोल चारी चारी बाजूने हात बोटं फिरवून घ्यायची, मग तो नेमकाच होतो. तव्यातला पराठा मी उलटा केलाय एका बाजूने, तोच दाखव. मागच्या बाजूनी शेकलाय हा बघा. लगेच पुढच्या बाजूनी घी लावून घ्यायचं. गॅस मीडियम करा. हे तूप आहे हा आपलं, मी गोवर्धन वापरते. तुम्ही तुम्ही काय तुमच्या घरी वापरत असाल ते लावू शकता. कोण गावचं तूप वापरतं, कोण प्रत्येकजण वेगवेगळा ब्रँड वापरतं. मी आपलं हा वापरते, तुम्ही आपला लावते.
हा पराठा आहे ना पौष्टिक आहे. ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे पीठ असल्यामुळे हा खायला पण चांगला रुचकर लागतो. एकच अशी टेस्ट लागत नाही ह्याच्यात. थोडंसं भाकरीचं फिलिंग, ज्वारीचं फिलिंग, मस्त वाटतो. मला तर चहाबरोबर आवडतात पराठे. मी सॉसबरोबर शक्यता कमी खाते. असा गरम गरम पटा पराठा तुपाचा, त्याबरोबर मस्त दुधाची गरम गरम चहा. हा बघा छान ब्राऊन कलर आलाय पराठ्याला. आता मी हा प्लेटमध्ये काढून घेते. हा बघा, हा मी प्लेटमध्ये काढून घेते पराठा. आता हा असाच दुसरा पराठा टाकते मी. ठीक आहे, हा पण शेकू द्या. अशा प्रकारचे पराठे तुम्ही करून बघा, खूप छान होतात. हे बघा छान पराठे तयार झाले. एक मी थोडासा एक बाईट मी आधी टेस्ट करून बघते. एक बाईट मी टेस्ट करते. आधी मीच टेस्ट करते हा माझा पराठा. हम्म. <laughs> मस्त दही आणि सॉस कसं झालंय, सुपर. असेच तुम्ही नवीन नवीन पदार्थ करून बघा घरी माझ्या पद्धतीत कांद्याचा पराठा. आवडला व्हिडिओ तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या पराठे खायला. Thank you, धन्यवाद.